अनैतिक संबंधातून सध्या खुनाच्या घटनामध्ये भयानक वाढ झाली आहे. त्यामुळे क्षुल्लक लफड्यात जीवाची किंमत मात्र शून्य झाली आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. पोरीनं ब्रेकअप केलं आणि पहिल्याला सोडून दिलं आणि तिनं दुसऱ्याच तरुणाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. पण पहिल्या प्रियकराला दुसरं लफडं समजलं आणि त्यानं दुसऱ्या प्रियकराचा भर रस्त्यामध्ये चाकूने सपासप वार करत त्याचा शेवट केला आहे. शनिवार एक ऑगस्ट दुपारचे एक वाजलेले. बुलढाण्याच्या चिखली रोडवर असणाऱ्या हॉटेल ग्रीन लीफ समोरील बांधकामावर एक भयानक खुनाची घटना घडली. इथे एका एकोणीस वर्षीय युवकाच्या पोटात, मानेवर आणि छातीवर चाकूचे सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. सनी जाधव, वय एकोणीस, राहणार बुलढाणा असं मृत तरुणाचं नाव आहे. सनी जाधव हा नुकताच तारुण्यात आला आणि त्यानं शिक्षण सोडून वडिलाच्या हाताखाली काम करू लागला. पण बुलढाण्यातीलच एका प्रेमराणीने त्याला भुरळ घातली आणि तो अलगद तिच्या प्रेमात पडला. त्याला या प्रेमराणीच्या कॅरेक्टरची कसलीच माहिती नव्हती, कारण तेवढा विचार निर्माण करण्याचं त्याचं वय देखील नव्हतं. तो प्रेमाच्या प्रवाहात वाहून गेला आणि चाकूच्या धारेत संपला. त्या प्रेमराणीचे आधीच देवराज माळी या बॉयफ्रेंडसोबत अफेअर होतं, पण त्या दोघात ब्रेकअप झाला. पण ती गप्प बसली नाही. तिला प्रेमाची चटक आणि फिरायला मटक मटक आवडायचं. त्यासाठी त्यानं नव्याने सनीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. पण त्याची कुणकुण पहिला बॉयफ्रेंड देवराज माळीला लागली. त्याने या दोघांचाही माग काढला आणि एक ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी चिखली रोडवर सनी जाधवला बोलावून घेतलं. सनीला वाटलं काहीतरी त्याला बोलायचं असेल, मात्र देवराज माळीने थंड डोक्याने सनीला संपवण्याचा कट डोक्यात शिजवून ठेवला होता. देवराज येताना आपल्यासोबत पाच साथीदारांना घेऊन आला होता, तर मारण्यासाठी सोबत धारदार चाकू देखील आणला होता. या कटाची काहीच कल्पना नसणारा सनी मात्र एकटाच आला. दोघंही चिखली रोडवर असणाऱ्या हॉटेल ग्रीन लीफ समोरील नव्या बांधकामासमोर बोलत उभारले आणि अचानक देवराज माळीने जवळचा चाकू बाहेर काढला आणि सनी जाधवच्या पोटात, मानेवर आणि छातीवर एकामागे एक असे सपासप वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले आणि घटनास्थळावरून हे सहाही आरोपी पळून गेले. मात्र बुलढाणा पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत यातील प्रमुख मारेकरी देवराज माळीसह चौघांना काही तासातच अटक केली आहे. जेव्हा प्रेमाचा त्रिकोण होतो तेव्हा काही लोक वैचारिकता सोडून सुडाची भावना निर्माण करतात आणि गुन्हा करून जेलमध्ये जाऊन बसतात, हेच या घटनेवरून दिसून येत आहे.